I am live. Yes. अजून कोणी आलं नाही आहे. थोडा वेळ थांबूया आणि मग बोलूया.
सरकारने इकडे बसा ना.
हम्म? It's 1 minute and none of the person is one person is coming.
Deepak मामा, उठा लवकर.
आवाज येतो आहे आत्ता? I think येत असेल. मी माईक फोन थोडा. Thank you very much Gajanan Ingle. Sachin इथेच इथेच. <laughs> हॅलो. तर सगळ्यांना जय शिवराय, जय भीम, नमस्कार. ॲक्च्युली मी नाशिकमध्ये आहे. पुण्याचे सगळे व्हिडिओ मी शूट केले. लास्ट वीकमध्ये मी पुण्यामध्ये होतो, तर भरपूर असे व्हिडिओज आहेत पुण्याचे, ते शूट झाले आहेत आणि ते लवकरच येतील. पण प्रॉब्लेम काय झाला ना, मी खरं पुण्यात ताईच्या घरी गेलो होतो आणि मी आयपॅडच नाही नेला, त्यामुळे एडिटिंगचा थोडा प्रॉब्लेम आहे आणि ते मी घरी गेल्यावरच आता सगळे एडिट करू शकेल. सो म्हणून आत्ता मी नाशिकमध्ये आहे आणि नाशिकमध्ये ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी रिलेटेड मी व्हिडिओ लवकरच तुमच्या सगळ्यांसमोर घेऊन येणार आहे. ते जिथे जिथे जाऊन आले होते, राहिले होते, त्या सगळ्या जागा मी तुम्हाला दाखवणार आहे. प्लस नाशिकची भीमजयंती 2024 या वर्षीची. सो तीही मी दाखवेल, होप सो. <laughs> कारण इथे दोन प्लेस आहेत जिथे खूप मोठ्या प्रमाणात ही साजरी केली जाते. एक तर शालिमारकडे एक स्मारक आहे. यावर्षी बाय the way तिकडे ना बाबासाहेब आंबेडकर जेव्हा PhDसाठी लंडनमध्ये होते त्या घराची प्रतिकृती त्यांनी केली आहे अँड it is amazing. तुम्ही बघितली असेल तर. आणि नाशिक रोडमध्येही अगदी नाशिक रोड रेल्वे स्टेशनच्या समोरच तिथे प्रतिकृती आहे. ह्या दोन्ही ठिकाणी भरपूर क्राऊड असतो 14 एप्रिलला. सो <laughs> तेही लवकरच येतील. म्हणून मी हा थोडा फेसबुक म्हणतो, यूट्यूब लाईव्ह केला आहे की हे सगळे व्हिडिओ तुमच्यासाठी मी लवकरच आणेल. आणि खरं म्हणजे मी पुण्यातून डायरेक्टली नाशिकला आलो आणि त्यामुळे मग म्हटलं आपण इथलेही काही शूट्स करूया and then we'll go back to home. खामगावला लवकरच येईल मी आणि हे सगळे हो येणार आहे. मी ॲक्च्युली प्लॅन केला होता मिस्टर अंकुश की मी भीम जयंतीचं ना व्लॉग महूला जाऊन शूट करेल की तिकडे कसं हे सगळं सेलिब्रेट केलं जातं, कारण मी लास्ट टू लास्ट इयर महूला होतो आणि मी तिथलं शूट केलं होतं. सो त्याचे मी दोन व्लॉग बनवले ऑलरेडी आहे, ते तुम्ही पाहू शकता जाऊन. पण यावर्षी म्हटलं आपण तिकडेच जाऊया. खामगावचाही मी एक कंप्लीट भीम जयंतीचा व्लॉग केला आहे आणि म्हटलं आपण नाशिकचा करूया. खरं माझं प्लॅन होतं की आपण पुण्याचा करूया. पुण्यात पिंपरी चौकामध्ये अगदी सुंदर असं स्मारक आहे आणि तिथे खूप सुंदर साजरा केला जातो. पण then मी नाशिकमध्ये आलो, सो बघूया नाशिकचंच आता हे करेल. एनिवेज, तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारू शकता. ऋषिकेश भारंबे, हॅलो. अच्छा, खामगावचे. ओके ओके, मी खामगावचा आहे. अच्छा, मी सुद्धा खामगावचाच आहे. अनसे मी तिकडे I will तसं मी रिव्हेल नाही करत, बट ठीक आहे, मी सांगतो की मी पुण्यामध्ये ना अनेक ठिकाणी गेलो, त्यातलं एक फुलेवाडासुद्धा होता. खूप सुंदर महात्मा ज्योतिबा फुलेंचा वाडा आहे जो गंजपेठेमध्ये आहे. त्याच भागामध्ये आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांचं ॲक्च्युली तालीम आहे. तिकडे महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक आणि अनेक असे जे महान व्यक्ती आहेत ते.
तिकडे तालमीमध्ये प्रशिक्षणासाठी यायचे. सो मी त्यांचे जे आता सध्याचे जे गुरु आहेत त्यांनाही भेटलो होतो. सो ते सगळं मी शूट केलं आहे. And Pune is amazing city. कारण नाशिकमध्ये खूप गरम आहे. आता सध्या खामगावमध्ये थोडं थंड वातावरण आहे. पुण्यामध्येही मी जेव्हा तिकडे होतो तिकडे खूप गरम होतं, पण संध्याकाळी पुणे थंड होऊन जायचं. पण नाशिकमध्ये जेव्हा मी आलो गरमच आहे. I hope so इथलं वातावरण चेंज होईल आणि लवकरच इकडेही थंड वातावरण असेल. आणि काय म्हणता, तुमचे काही प्रश्न आहेत का? मला नक्की सांगा, सो that तुम्ही मला असे ते तिकडे यूट्यूबमध्ये कमेंट करून प्रश्न विचारता त्यापेक्षा इथे विचारा, सो that I will इथल्या इथे तुम्हाला ते देऊ शकतो. एनिवेज, Jadhav Agrofarm, hi. चला तर मग लवकरच भेटूया या सगळ्या व्हिडिओंसोबत. तोपर्यंत माझे व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला काही चांगल्या कमेंट्स करायचं असणार तर तेही करा. तुम्हाला काही सुचवायचं असेल तर तेही तुम्ही सुचवू शकता. कुठल्या जागा सुचवायच्या असणार तर प्लीज प्लीज कमेंट करून नक्की सांगा की इथे इथे आम्हाला ही जागा पाहायची आहे, ती जागा पाहायची आहे, सो that मी तिकडे जाऊन नक्की त्या सगळ्या जागा तुमच्यासाठी बनवेल. मंदिरं आहेत. ओ अच्छा. हो, मी असं ट्राय करतो सोहेल की जेव्हा तिकडे जातो तेव्हा, पण ॲक्च्युली काय होतं ना की मी <laughs> त्या प्रत्येक शहरामध्ये किंवा प्रत्येक त्या मी जे लोकेशन निवडतो तिथे पुरातन मंदिरं एकच असतं किंवा हार्डली दोन असतं, पण मी ते कवर करतो. मी जे संपूर्ण दर्शनचा व्हिडिओ बनवतो ना तर त्यामध्ये सांगतो की इकडे हे सगळे मंदिरही आहे, तुम्ही ते फिरत जा. जसं मी चार ठाण्यामध्ये गेलो, संपूर्ण चार ठाणा दर्शन जर तुम्ही पाहिलं असेल तर त्यामध्ये मी अख्खे मंदिरं दाखवले आहेत. आणि I do, me cover सगळ्यांचं करतो, सगळीकडे जातो. I love म्हणजे सगळ्यांचे कल्चर पाहणं किंवा वेगवेगळं आर्किटेक्चर पाहणं मला खूप आवडतं आणि म्हणून मग मी सगळे स्थानी जातो. सो मी करतो, पण कधी कधी राहून जातं कारण खूप शूट्स असतात मग, आणि एक तर प्रवास खूप भयंकर करावा लागतो इकडून तिकडे. प्रवासामध्येच कधी कधी दिवस चालला जातो, त्यात शूट्स असतात, त्यात गरमी महाभयंकर इथली. सो हे सगळं आहे, but I remember.
चला मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत लवकरच. पण त्याआधी नाशिकचेच व्हिडिओ येतील, भीमजयंतीचा व्हिडिओ येईल अँड बाबासाहेब नाशिकमध्ये कुठे कुठे येऊन गेले आहेत त्याचाही व्हिडिओ येईल. भेटूया तोपर्यंत. Thank you very much, bye, take care. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे कमेंट करा, म्हणजे मला समजेल की मी किती चांगलं करतो आहे काम. Bye. I have to, कुठे असतं हे लाईव्ह बंद करायचं? हे देवा, इथं असतं बहुतेक. Okay, bye bye.